मी परळीच्या बस स्थानकामध्ये आहे. या बसस्थानकामध्ये दूरवर जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरीकडे पाहिलं गेलं तर अगदी काही महिनाभरावर विधानसभा निवडणुका जे आहेत ते येऊन ठेपलेले आहेत. प्रत्येक राजकीय पक्ष हा आपापल्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांमध्ये जाऊन आपलं काम दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
इकडे काय यायला बघा, गाडी पाणी यायला रस्ता नाही.
आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बसस्थानकामध्ये आलात, काय समस्या आहे?
बसस्थानकामध्ये समस्या आहे की पाणी इथं लोक यायला जागा नाही. बघा पाणी कसं आहे, इकडं यायला जागा नाही. इथं लेकर उतरायला पॅसेंजरला जागा नाही. ही समस्या मोठी आहे सगळ्यात बसस्थानकामध्ये. हे जाणून घ्यावं.
खरं तर लोकप्रतिनिधी एक बाजू आहे आणि त्यानंतर प्रशासन, ह्याच्यावर दोषी कोण म्हणावं लागेल, लोकप्रतिनिधी का प्रशासन?
प्रशासन दोषी आहे याच्यावर. इथं लक्ष नाही. बसस्टँडमध्ये कधी आलं तर माणसं जागा नाही उभा टाकायला. इथं इथं बघा किती घाण आहे, धुण्याचे हे आहे इथं सगळं.
काय बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्रत्येक बसस्थानकावर गेला असतात, काय तुलनात्मक फरक आहे परळीच्या बसस्थानकामध्ये आणि इतर बसस्थानकामध्ये?
परळीच्या बसस्थानकामध्ये धुण्याचे घाण आहे. दुसरीकडच्या बसस्थानकामध्ये स्वच्छता झालेली आहे. आता अंबाजोगाईचं बसस्थानक बघा तुम्ही कसं झालं, स्वच्छ सुधारणा झालेली आहे. बीडचं बसस्थानक बघा, आता काम चालू आहे सुधारणामध्ये.
खरं तर तुलनात्मक बसस्थानकामध्ये तुम्ही फरक जाणवला की आंबेजोगाईचं बसस्थानक आणि परळीचं बसस्थानक, मग तो विषय पुन्हा लोकप्रतिनिधीकडे येतो का प्रशासनाकडे?
हां,
काय
प्रशासनाकडे आहे, लोकप्रतिनिधीकडे नाही, प्रशासनाकडे आहे. प्रशासनाचं काम आहे की लक्ष द्यावं इथं.
लोक खरं तर ही घाणीचे साम्राज्य आहे ते व्यवस्थित करायला पाहिजे, हे प्रशासनाचं काम आहे. ज्यावेळेस आंबेजोगाईच्या बसस्थानकाचा विषय घेतलाय तिथले लोकप्रतिनिधी ऍक्टिव्ह आहेत असं तुम्हाला म्हणायचं, किंवा परळीच्या बसस्थानकाचं काम आणखीनही झालं नाही,
म्हणायचं अंबाजोगाईचं बसस्थानकाचं काम जे झालेलं आहे, अंबाजोगाईचं प्रशासन जे लक्ष द्यायला लागले बसस्थानकवाले, जे कर्मचारी वगैरे जे आहेत ते मेन तिथले, हां दिलं, हां हां, तिथल्या लोकप्रतिनिधी लक्ष दिले म्हणून तिथलं काम झालंय.
ते लोकप्रतिनिधीने देखील लक्ष दिलं असावं असं तुम्हाला म्हणायचं?
इथलं लक्ष दिलं नाही म्हणून इथलं काम झालेलं नाही.
खरं तर दोन बाजू आहेत. आणखी काय हे सगळं घाणीचं साम्राज्य दिसतंय.
तुम्ही आता बघा इथं कशी जागा आहे.
4 दिवसापासून पाऊस बंद झालाय तरी पण मोठ्या खड्ड्यांनी जशाच तसं पाणी साचलंय. कसं पाहता याच्याकडे?
ते केलं पाहिजे. स्वच्छता करून पूर्ण लोकांना सुद्धा सुविधा केली पाहिजे. येणारे लोक त्यांनी प्रत्येकाने आपली आपली घाण नाही टाकायला पाहिजे. त्यांनी सुधारणा करून आपापल्या डब्यानी वगैरे टाकले तर एवढी घाण होऊ शकत नाही. आणि हा जो आहे कर्मचारी लोकांनी सुद्धा खूप लक्ष दिलं पाहिजे. आणि हे जर लक्ष सगळ्यांनी दिलं तरी स्वच्छता खूप राहू शकते आणि पद्धतशीर सगळ्या लोकांना बसायला घाणीमध्ये नको वाटतं म्हणून स्वच्छमध्ये राहू शकते. सुधारणा सुद्धा थोडीशी.
नाही तर खाण्याची पण व्यवस्था दिसत नाही, कॅन्टीन बंद आहे.
कॅन्टीन बंद आहे, चहा पाणी काही मिळू शकत नाही. आणि खूप काही ठिकाणी असं आहे की आलेले लोक परत जाते, जेवणाची नसेल तर चहाची
पण ह्याचा दोष कुणाला द्यावा लागेल, प्रशासन की लोकप्रतिनिधी?
प्रशासनाला द्यावं लागेल.
आणि पुन्हा त्यातून असे आहेत जे आपले सगळे निवडणूकवाले लोक, यांना त्यांना सगळ्यांनी नगरपालिकेवाल्यांना त्यांना लक्ष द्यावं लागतं, तरच ही सुधारणा पूर्णतः होतीये.
बस स्थानकाचं काम कोण करू शकतंय?
स्वच्छता करणे.
कोण करू शकल? प्रशासन करेल का लोकप्रतिनिधी कोण? प्रशासन. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आणखीन पण माझ्यासोबत आहेत. काय बस स्थानकाची परिस्थिती बघून काय वाटतंय?
या बस स्थानकाची खूप दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी ग्रामीण भागातून जे काही
अलीकडे.
ग्रामीण भागातून काही महिला, लहान लहान मुलं या ठिकाणी येतात, त्यांची खूप हाल अपेष्टा होतात. प्यायला पाणी मिळत नाही. हे जे ST महामंडळाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचं पण या ST डेपोकडे दुर्लक्ष आहे. गुडघ्या इतक्या खड्डे आहेत या ठिकाणी, ड्रायव्हरांना गाड्या व्यवस्थित चालवता येत नाहीत. पाऊस जर असला तर पावसामध्ये पायी चालता येत नाही लोकांना, एवढे हाल आहेत ह्या ठिकाणी आणि शासनाचं दुर्लक्ष आहे.
बाकी इतर पण काय बस स्थानकामध्ये पाणी साचलंय, पुन्हा कुणाकडे दोष द्यावा लागेल, प्रशासन की लोकप्रतिनिधी?
प्रशासन
प्रशासनच. बर.
जे ST महामंडळ आहे त्यांच्यावर दोष तो त्यांनी ही स्वच्छता ठेवायला पाहिजे. काय?
खर तर प्रशासन एक बाजू आहे आणि लोकप्रतिनिधी एक बाजू आहे. त्यामध्ये प्रशासनावर सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते प्रवासी आहेत ते दोष देताना पाहायला मिळत आहेत. कारण की प्रशासनाचं काम आहे स्वच्छता हे ठेवणं. हे वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. बस स्थानकामध्ये घाणीचं साम्राज्य असं तुम्हाला म्हणायचंय?
आता हे बघायचं किती घाण पडली. हे घाण.
ह्याच्यामध्ये दोष कुणाचा द्यावा लागेल, प्रशासन की लोकप्रतिनिधी?
आता तुम्हाला तर आम्ही सांगू शकत नाही. आता ते आम्ही सांगतो, आपण कळायला पाहिजे ना.
बर.
प्रशासन
खर तर जे घाणीचं साम्राज्य
प्रशासन प्रशासन कळावं लागेल. घाण किती पडली, घाण आहे ना.
खर तर प्रशासन हे दोषी असल्याच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्रशासन.
बाकी आणखीन कर माझ्यासोबत तरुण मंडळींच्या प्रती काही बरेच जण उठून जाण्याचा प्रयत्न करतायत. आणखीन वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणखीन बरेच इकडे पण बसलेले आहेत. आणखीन काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा, काय परत बोलण्याची इच्छा होती, काय प्रतिक्रिया?
या ठिकाणचे जे दुर्दशा झाली ना ST बस स्टँडची, याला कारणीभूत या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, खुद या गावचे परळीचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. त्यांचं स्वतःच्या घराकडे म्हणावं लागेल, स्वतःच्या गावाकडे दुर्लक्ष आहे. ते मंत्री महोदय साहेब कोणत्या गावात आहेत हेच माहीत नाही त्यांना. या ठिकाणच्या जे काही सामाजिक हिताचे प्रश्न आहेत त्याच्याकडे मुंडे साहेबाचं दुर्लक्ष आहे.
बर, लोकप्रतिनिधीवर दोष काही मंडळी देताना पाहायला मिळते.
नको तिथं डोकं लावतात.
काय बसस्थानकाची दुरावस्था पण प्रवासी नात्यानं काय वाटतंय?
सगळ्यांनी लक्ष द्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे. प्रवाशांची अव्यवस्था होऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
आलो पिशवी निघालो.
सगळीकडचे बसस्थानकाचे जे कामं चालू आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होऊन बसस्थानकं व्यवस्थित सुसज्ज करावेत आणि प्रवाशांची सुविधा चांगल्या प्रकारे करावी एवढंच आम्हाला वाटतं.
पंपापाशी नाही, मी इकडे बस स्टँडकडे आहे.
हे खरं तर पाणी साचलंय, त्याच्यावर प्रशासन दोषी की लोकप्रतिनिधी दोष म्हणावं?
असं सांगता येणार नाही कोणाचं आहे ते दोष म्हणून, पण ज्याच्याकडे हे काम आहे त्या माणसाने हे व्यवस्थित करावं एवढंच म्हणायचं.
शासनच त्याला जबाबदार आहे ना, बाकी काय करणार? सामान्य माणसाची होतं काही.
हम्म हम्म
सरकार मोफ करायले, ते सगळं व्यवस्था करायले, कोणतं बी काढायलंय, लाडकी बहीणवर टाकायलंय, समद टाकायलंय.
हम्म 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 हम्म
पर हे समदे होऊन सिनी स्वीकार करावं लागतंय सरकारावर, सगळे खुश आहे.
हम्म.
हा, गोर गरिबाला.
फक्त प्रशासनच काम करत नाही, फक्त प्रशासनच काम करत नाही.
हा
सरकार त्यांना द्यायला लागले जे द्यायचे ते, फक्त प्रशासन काम करत नाही.
हा, हो, हा, समद करायला सरकार, लाडकी बहिणीचं करायले.
जर हे असं जर घाणीचं असं जर घाणीचं साम्राज्य ठेवणारे जे काही प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आहे का तुमची?
हा हा, सगळे होऊनच एकी करून सिनी सगळंच व्यवस्था करावं लागतंय.
अधिकारी काय करते?
हा,
वरून प्रतिनिधींनी जर नाही आदेश दिल्यावर अधिकारी काय करते?
अधिकारी कसं करते नाही, अधिकारी भांडून सिनी हे करावं लागतंय.
अधिकारी हुकमाचे तामील आहेत, त्यांनी सांगावं लागतं वरून.
हा, अधिकारी सगळी व्यवस्था करावं
अधिकारी काय घरून करीत असतात का?
खर तर दोन हे बाबा देखील म्हणतायत की लोकप्रतिनिधींना लक्ष द्यायला पाहिजे, त्यांनी आदेश प्रशासनाला द्यायला पाहिजे.
लागतंय.
दुसरीकडे या महिला म्हणतायत की प्रशासनानं देखील याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून हे व्यवस्थित काम करायला पाहिजे. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. परळी बस स्थानकामध्ये जे घाणीचे साम्राज्य आहे ते घाणीचे साम्राज्य प्रशासनानं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरीकडे पाहायला गेलं तर सरकार संदर्भात झालेल्या या चर्चा नेमकं काय सांगून जातात हे आपल्याला समजलंच असेल. मात्र असेच नवनवीन अपडेट्स आपण Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, Beed, Parli.